मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अखेर मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडण्याचे संकेत दिले. एकनाथ शिंदे यांनी मंगळवारी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. त्यांनी मंगळवारी महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांची भेट घेत आपला राजीनामा सुपूर्द केला होता. यानंतर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री पदाबाबत काहीच का बोलत नाहीत अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी आग्रही असल्याची बातमी समोर येत होती. तसेच एकनाथ शिंदे यांना 1.25 वर्ष तरी मुख्यमंत्रीपद हवं अशी चर्चा सुरू होती. पण भाजपकडून ते मिळत नसल्याने ते नाराज असल्याची चर्चा सुरू होती. तर राज्यात बिहार मॉडेल वापरण्यात यावी अशी ही बातमी येत होती. पण महाराष्ट्रात बिहार मॉडेल का फेल जातं याचं उत्तरही भाजपा प्रवक्ते प्रेम शुक्ला यांनी दिलं होतं. ते म्हणाले होते की बिहार मॉडेल महाराष्ट्रात लागू होऊ शकत नाही. बिहारच्या निवडणुकीपूर्वी भाजपाने नितीश कुमार यांना मुख्यमंत्री करण्याची घोषणा केली होती. त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री करण्यात आले. पण महाराष्ट्रात असा कोणताही दावा दोन्ही गटांनी केला नव्हता अथवा एकनाथ शिंदे यांना कोणतेही आश्वासन देण्यात आले नसल्याचे प्रेम शुक्ला यांनी सांगितले. तर दुसरीकडे भाजपने मुख्यमंत्रीपदाच्या बदल्यात उपमुख्यमंत्रीपद किंवा केंद्रात मंत्रिपदाची ऑफर शिंदेंना दिल्याची माहिती आली होती. आणि जरी या सगळ्यात शिंदे गटाने उपमुख्यमंत्रीपद घेण्याचं मान्य केलं तर एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे हे उपमुख्यमंत्री होतील असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं होतं. अखेर या सर्व चर्चांवर आणि याबाबतच्या प्रश्नांवर एकनाथ शिंदे यांनी बुधवारी पत्रकार परिषद घेत या सर्वांचं उत्तर दिले. आपण नाराज नसल्याचं एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. मुख्यमंत्री पदाचा दावा सोडला का असा प्रश्न एकनाथ शिंदे यांना यावेळी विचारण्यात आला. त्यावर त्यांनी, आम्ही महायुतीचे लोक आहोत. त्यांनी 2.5 वर्ष मला पाठिंबा दिलाय. महायुतीचा मुख्यमंत्री होत आहे. वरिष्ठ जो निर्णय घेतील तो मान्य आहे. आमचं पूर्ण समर्थन त्यांच्या उमेदवाराला आहे, असं मोठं वक्तव्य एकनाथ शिंदे यांनी केलंय. एकनाथ शिंदे नेमकं काय म्हणालेत आपण पाहूया. तुम्हाला वाटत असेल कुठे घोडं अडलंय. मी मोकळा माणूस आहे. मी धरून ठेवणं, ताणून ठेवणं असा माणूस नाही. मला लाडका भाऊ हे पद मिळालं, ही मोठी ओळख आहे. काल मी मोदींना फोन केला होता. मी त्यांना सांगितलं, सरकार बनवताना निर्णय घेताना माझ्यामुळे किंवा कुणामुळे कुठलीही काही अडचण आहे असं मनात आणू नका. तुम्ही मदत केली, 2.5 वर्ष संधी दिली, तुम्ही निर्णय घ्या. तुमचा निर्णय आम्हाला मान्य असेल. NDA आणि महायुतीचे प्रमुख म्हणून तुम्ही घेतलेला निर्णय भाजपाला अंतिम असेल तसा आम्हालाही अंतिम असेल. निर्णय घेताना माझी अडचण आहे का असं वाटू देऊ नका. एकनाथ शिंदे अडचण आहे असं वाटू देऊ नका. सरकार बनवताना माझा अडसर ठेवू नका. तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, मला मान्य असेल. मी मोदी आणि शहा यांना फोनवर सांगितलं, अशी महत्त्वाची प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी दिली. तसेच एकनाथ शिंदे गटातील नेत्यांची शिंदे मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली होती. एकनाथ शिंदे यांनी अशी भूमिका घेतल्याने शिवसेनेतील नेते नाराज असल्याचं त्यांना विचारण्यात आलं. या मुद्द्यावर त्यांनी स्पष्ट वक्तव्य केलं. सामान्य शिवसैनिकाला मुख्यमंत्री बनवायचं स्वप्न बाळासाहेब ठाकरे यांचं होतं. ते मोदी आणि शहा यांनी पूर्ण केलं. ते माझ्या पाठी पहाडासारखे उभे राहिले.
मी 2.5 वर्षात एकही सुट्टी घेतली नाही. दिवस रात्र काम केलं. कॉमन मॅनचा मुख्यमंत्री म्हणून मी काम केलं. लाडका भाऊ ही माझी ओळख झाली. ही ओळख सर्वात मोठी आहे. 2-4 दिवसांपासून आम्ही नाराज असल्याची चर्चा आहे, पण आम्ही नाराज होणारे नाही. आम्ही घरात बसणारे नाही. आम्ही एकत्रपणे काम करू. आम्हाला मोठा विजय मिळाला आहे. आता महायुतीचं सरकार भक्कमपणे काम करणार आहोत, असं एकनाथ शिंदे यांनी म्हटले. आता एकनाथ शिंदे आणि फडणवीसांमुळे मुख्यमंत्री पदासाठी गाडी अडकली होती आणि आता एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट भूमिका घेत मुख्यमंत्री पदासाठी माघार घेत असल्याचं सांगितलं. त्यामुळे फडणवीसांसाठी मुख्यमंत्री पदासाठी मार्ग मोकळा झाला असं म्हणता येईल. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व अशाच व्हिडिओसाठी Vishay Asay या चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा.